नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या सरकारी योजनेअंतर्गत मिळणार दरमहा तीन हजार रुपये, जाणून घ्या कोणाला मिळणार लाभ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घराघरात पोहोचताच सरकारी योजनांचा लाभ घेण्यात पिछाडीवर असणाऱ्या महाराष्ट्र राज्यात सरकारी योजनांचा एकच बोलबाला सुरू आहे. अशातच P M S Y M Yojana या योजनेची देखील सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. तर मंडळी, केंद्र सरकारची प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी अतिशय फायदेशीर सरकारी योजना आहे. आपलं भविष्य घडवण्यासाठी आपण खूप मेहनत करतो, पण या महागाईच्या युगात आपण आपली सगळी स्वप्न पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे सर्व लोक त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी निवृत्तीनंतर पेन्शनची सुविधा घेतात. यासाठी लोक पूर्वीपासूनच खूप आर्थिक नियोजनही करतात. आज आम्ही तुम्हाला अशाच एका सरकारी योजनेबद्दल सांगणार आहोत, ज्या योजनेच्या मदतीने तुम्ही दरमहा पंचावन्न ते दोनशे रुपये गुंतवून मोठी पेन्शन मिळवू शकता. तर केंद्र सरकारची प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला दरमहा तीन हजार रुपये म्हणजेच वार्षिक छत्तीस हजार रुपये पेन्शन मिळू शकते. तर या योजनेच्या लाभार्थी व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसास पन्नास टक्के पेन्शन मिळते. तर मित्रांनो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी असणारी योजना आहे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी व्यक्ती हा असंघटित क्षेत्रातील कामगार असणे आवश्यक आहे. तर ही योजना रिक्षा चालक, चारचाकी वाहन चालक, भोजन कामगार, हेडलोडर, वीटभट्टी कामगार, घरगुती कामगार, शेती कामगार, बांधकाम कामगार इत्यादींसाठी आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे मासिक उत्पन्न पंधरा हजार किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे आणि तुमचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. पीएम श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आणि बँक खात्याची झेरॉक्स घेऊन तुम्ही कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी येथे जाऊन नोंदणी करू शकता. तिथे बायोमेट्रिकद्वारे तुमची थेट नोंदणी केली जाईल. या केंद्राद्वारे तुमची सर्व माहिती भारत सरकारकडे ऑनलाईन जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे तुमचे आधार कार्ड, बचत खाते किंवा जनधन बँक खाते, पासबुक, मोबाईल नंबर इत्यादी असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पीएम श्रमयोगी मानधन योजनेसाठी टोल फ्री क्रमांक एक आठ डबल झिरो दोन सहा सात सहा आणि ट्रिपल आठ कार्यरत आहे. या क्रमांकावर कॉल करून तुम्ही योजनेची अधिक माहिती मिळवू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.